की ज्यावेळेस प्रतापगडावर त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांना अफजल खानाचा कोथळा काढायचा होता आणि छत्रपतींनी अफजल खानाला भेटायचा निर्णय घेतला, त्यावेळी अनेक लोक असं म्हणाले की महाराज, या अफजल खानाने येताना इतके मंदिरं तोडले आहेत, धर्माचा नाश केलाय आणि त्याला तुम्ही भेटायला जाता. पण छत्रपतींच्या डोक्यात हे पक्क होतं की नेमकं काय करायचं आणि त्यामुळे महाराजांनी ती दूरदृष्टी ठेवली आणि अफजल खानाला त्या ठिकाणी संपवलं आणि खऱ्या अर्थानं स्वराज्य स्थापन केलं. पण त्यावेळी मावळ्यांच्या मनामध्ये कुठेही शंका नव्हती की महाराज अफजल खानाला का भेटायला चालले आहेत. याचं कारण असं होतं की संयम आणि विश्वास होता. त्या संयम आणि विश्वासामुळे त्यांचा महाराजांवर पूर्ण त्या ठिकाणी विश्वास होता.